रस्त्यावर 10 रुपयांची नोट जरी पडलेली दिसली तरीही ती नोट आपलीच आहे आणि आपल्याच खिशातून पडली आहे हे सांगण्यासाठी चार जण धावत येतात. पण धुळ्यात मात्र एक अजब गोष्ट घडली आहे. ती म्हणजे धुळ्याच्या शासकीय विश्रामगृहात तब्बल 1,84,00,000 आणि 84,000 रुपये सापडलेत आणि ते पैसे आपले आहेत हे सांगण्यासाठी अजून कुणीही समोर आलेलं नाही आहे. यातलं विशेष म्हणजे विधानमंडळाची जी आर्थिक पाहणी समिती आहे ती सध्या धुळ्यात होती आणि त्या रूममध्ये पैसे सापडले ती रूम या समितीच्या अध्यक्ष असलेल्या आमदार अर्जुन खोतकरांच्या पीएच्या नावावर बुक होती. मग प्रश्न उपस्थित होतो की या पैशांचा अर्जुन खोतकरांशी काही संबंध आहे का? हे पैसे त्यांच्या पीएच्या रूममध्ये कसे काय सापडले? ते पैसे कोणी आणि कोणाला देण्यासाठी आणले होते आणि ते पैसे कशासाठी दिले जात होते? या केसमध्ये पोलीस 6 तासांनी का आले? अजूनपर्यंत गुन्हा का नोंद झालेला नाहीये? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमधून शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आर्थिक पाहणी समितीच्या नावाखाली पैशांची वसुली केली जाते असं तुम्हाला वाटतं का, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यासोबत तुम्ही अजूनपर्यंत जर Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आधी आपण हे प्रकरण नेमकं काय आहे आणि त्याचा घटनाक्रम काय आहे ते नीटपणे समजून घेऊ. त्यातून तुम्हाला बऱ्याच गोष्टी उलगडत जातील. तर या महिन्याच्या 21, 22 आणि 23 या तारखांना विधिमंडळाची जी आर्थिक पाहणी समिती आहे तिचा धुळे आणि नंदुरबार जिल्ह्याचा दौरा होता. काय काम असतं या समितीचं? तर अर्थसंकल्पामध्ये ज्या निधीची तरतूद केली गेली तो निधी नीटपणे खर्च केला गेला आहे का? ती विकास कामं नीटपणे केली गेली आहे का? त्यांचा दर्जा काय आहे? जे निधीचं वाटप केलं गेलं होतं ते नीटपणे केलं गेलं आहे का? हे सगळं तपासण्याची जबाबदारी या समितीवर आहे. ती तपासणी करण्यासाठीच या समितीचा हा दौरा होता. आता शासकीय समितीचा दौरा म्हटल्यानंतर त्यांची राहण्याची जी व्यवस्था असते ती शासकीय विश्रामगृहात असते. पण समितीचे सदस्य असलेले जे आमदार आहेत ते तिथं काही थांबले नाहीत. त्यांनी भाजपचे आमदार असलेल्या अनुप अग्रवाल यांचं जे टॉपलाईन हॉटेल आहे त्या हॉटेलमध्ये मुक्काम केला. पण त्यांच्यासोबत जे PA आणि इतर लोक होते ते या विश्रामगृहातच थांबले. हे सगळं घडत असताना धुळ्याचे माजी आमदार anil gote अशी माहिती मिळाली की गुलमोहर या शासकीय विश्रामगृहात रूम नंबर 102 आहे आणि त्या रूम नंबर 102 मध्ये करोडोंची कॅश ठेवली गेली आहे, जी समितीचे सदस्य असलेल्या आमदारांसाठी आणली गेली आहे. ही माहिती मिळताच anil gote हे शासकीय विश्रामगृहात गेले. तिथं गेल्यानंतर 102 नंबरच्या रूममध्ये कोणीच नव्हतं. ही रूम ज्यांच्या नावावर बुक होती ते kishor patil हे सुद्धा तिथं नव्हते.
कोण आहे ते kishor patil? तर kishor patil हे आमदार अर्जुन खोतकरांचे पीए आहेत आणि याआधी सुद्धा अनेक वेळा ते अर्जुन खोतकरांचे पीए राहिलेत. अर्जुन खोतकर आमदार असताना, मंत्री असताना हेच kishor patil त्यांचे पीए होते आणि अर्जुन खोतकर हे सध्या आर्थिक पाहणी समितीचे अध्यक्ष आहेत. ही सगळी परिस्थिती बघितल्यानंतर अनिल गोटेंनी पोलिसांना फोन केला, त्यांनी आयकर विभागाला फोन केला आणि त्यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला सुद्धा फोन केला. या तिन्ही संस्थांना त्यांनी फोन करून या खोलीत करोडोंची रक्कम आहे अशी माहिती सांगितली आणि त्यामुळं इथं येऊन या रूमची झडती घ्या असंही सांगितलं. पण एका माजी आमदारानं फोन करून सुद्धा पोलीस काय तिथं पोहोचले नाहीत. तिथं मीडिया पोहोचला, या प्रकरणाच्या बातम्या झाल्या, पण पोलीस मात्र काही पोहोचले नाहीत. पण जोपर्यंत पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकारी हे इथं येत नाहीत आणि या रूमची त्यांच्यासमोर झाडाझडती होत नाही तोपर्यंत मी काही इथून हलणार नाही अशी आक्रमक भूमिका अनिल गोटेंनी घेतली. ते त्या रूमच्या बाहेर खुर्ची टाकूनच बसले. मग 6 तासांनी पोलीस तिथं आले आणि त्यांनी त्या रूमची झडती घेतली आणि या झडतीमध्ये पोलिसांना 1,84,00,000 आणि 84,000 रुपये सापडले. ही सगळी रक्कम त्यांनी वेगवेगळ्या बॅगमध्ये ठेवलेली होती. म्हणजे एका बॅगमध्ये 5-5, 10-10 लाख रुपये ठेवलेले होते. अशी ही रक्कम वेगवेगळ्या बॅगमध्ये पोहोचली होती. म्हणजे ती रक्कम वेगवेगळ्या बॅगमध्ये तिथं आणली गेली होती. आणि सगळ्यात मोठी रक्कम म्हणजे 90 लाख रुपये एका विमल गुटख्याच्या बॅगमध्ये सापडले, ज्यावर ठळक अक्षरात M90 असं लिहिलेलं होतं. धुळ्यामध्ये अशी चर्चा आहे की ती रक्कम धुळे महानगरपालिकेकडून महानगरपालिकेत जो भ्रष्टाचार झाला आहे तो लपवण्यासाठी या समितीला दिली गेली होती. आता ही एवढी मोठी रक्कम सापडली आहे तर ही रक्कम माझी आहे असा दावा कोणीतरी करायला पाहिजे होता, पण अजूनपर्यंत कोणीही तसा दावा केलेला नाहीये. मग ही कोट्यवधींची कॅश नेमकी आली कुठून? ती आभाळातून पडली की जमिनीतून प्रकट झाली? ती तिथं कोणीतरी आणून ठेवली असेलच ना. ज्यांच्या नावावर ही रूम आहे ते खोतकरांचे पीए म्हणजे kishor patil हे सध्या गायब आहेत. खरं तर ही रक्कम नेमकी कोणाची आहे, ती नेमकी कशासाठी आणली गेली, या सगळ्या गोष्टी त्यांनी जबाबदारीपूर्वक सांगणं गरजेचं होतं. यात आणखी एक गोष्ट म्हणजे या समितीचा दौरा हा 21, 22 आणि 23 तारखेला होता, पण kishor patil हे 15 तारखेपासूनच धुळ्यात आलेले होते. म्हणजे या रूमची बुकिंग त्यांच्या नावावर 15 तारखेपासून आहे, म्हणजे 14 तारखेला रात्री त्यांनी याची बुकिंग केली अशी पावती आहे. मग ते 15 तारखेपासून धुळ्यात नेमकं काय करत होते, ते कशासाठी आले होते? मग त्या अधिकाऱ्यांशी आणि कॉन्ट्रॅक्टरशी कॉन्टॅक्ट करण्यासाठी आले होते का? आणि त्यांच्यासोबत वसुलीची रक्कम ठरवण्याची जबाबदारी किशोर पाटलांवर होती का? हा प्रश्नच आहे. बरं, आता गंमत बघा की एवढी मोठी कोट्यवधींची कॅश सापडल्यानंतर पोलिसांनी गुन्हा दाखल करायला पाहिजे होता, पण पोलिसांनी अजूनपर्यंत कोणावरही गुन्हा दाखल केलेला नाही आहे. आणि विशेष म्हणजे ही कॅश पोलिसांनी आयकर विभागाच्या ताब्यात दिली आहे.
ही कॅश आयकर विभागाच्या ताब्यात देण्याचं नेमकं कारण काय आहे हे अजून काही समजलेलं नाहीये. पोलिसांनी सध्या कोणाचंही नाव न टाकता म्हणजे अज्ञात व्यक्तीच्या विरोधात तरी गुन्हा नोंदवायला पाहिजे होता, पण पोलिसांनी तसं काही केलेलं नाहीये. एकतर पोलिसांना फोन केल्यानंतर पोलीस 6 तासांनी प्रगटले. म्हणजे धुळ्यासारख्या एवढ्या छोट्याशा शहरात पोलिसांना असं नेमकं कोणतं ट्रॅफिक लागलं होतं याचं उत्तर देवालाच माहिती. आता उशिरा आल्यानंतर आणि कॅश सापडल्यानंतर सुद्धा पोलिसांनी गुन्हा नोंदवलेला नाहीये, त्यामुळं पोलिसांवर कोणाचा तरी दबाव होता असं दिसतंय. त्यामुळंच पोलीस उशिरा पोहोचले आणि त्यांनी गुन्हा नोंदवून घेण्याची प्रक्रिया केली नाही. आता याबद्दल मुख्यमंत्र्यांचं काय म्हणणं आहे, तर मुख्यमंत्री म्हणतायत की चौकशीसाठी त्यांनी SIT नेमली आहे. या असल्या SIT नेमण्याचे प्रकार याआधी महाराष्ट्रानं खूपदा बघितलेत. याआधी अनेक प्रकरणात अशा SIT नेमल्या गेल्यात आणि त्याचं पुढं काय झालं हे अजूनपर्यंत कोणालाही माहिती नाही आहे. आता ही गोष्ट तुम्हालाही माहिती आहे आणि मलाही माहिती आहे की एखादं प्रकरण दाबायचं असलं तर त्याबद्दल SIT नेमली जाते आणि मग ते प्रकरण हळूहळू थंड होतं आणि साईडलाईन केलं जातं. तर या प्रकरणात ज्यांच्या नावावर ही रूम बुक होती ते kishor patil हे ज्यांचे PA आहेत ते arjun khotkar काय म्हणतायत, तर ते म्हणतायत की हे सगळं प्रकरण खोटं आहे, माझा PA त्या रूममध्ये राहतच नव्हता, त्याच्या नावावर अशी कोणती रूम बुकच नव्हती. हा समितीला आणि सरकारला बदनाम करण्याचा प्रयत्न आहे, कुणीतरी ती रक्कम त्या रूममध्ये प्लांट केली असं त्यांना वाटतं. आता आमदार साहेबांचं पहिलं खोटं इथंच पकडलं गेलंय. त्यांचं म्हणणं होतं की किशोर पाटलाच्या नावावर कोणतीही रूम बुक केली गेली नव्हती, पण शासकीय विश्रामगृहाची जी पावती मीडियाच्या हाती लागली त्यामध्ये 14 तारखेला ही बुकिंग झाल्याचं स्पष्ट केलं गेलंय. त्यामुळं माझा PA तिथं राहतच नव्हता हे अर्जुन खोतकरांचं खोटं पकडलं गेलंय. दुसरी गोष्ट म्हणजे हे पैसे प्लांट केले गेलेत असं सांगण्याचा प्रयत्न त्यांनी केला. तर आपण 2 मिनिटासाठी असं गृहीत धरू की हे पैसे कुणीतरी प्लांट केले होते, पण जो माणूस पैसे प्लांट करेल आणि जो फसवण्यासाठी प्रयत्न करेल तो 1 लाख रुपये ठेवेल, 2 लाख रुपये ठेवेल, 5 लाख रुपये ठेवेल, पण तो जवळपास 2 कोटी रुपये ठेवेल हे कसं शक्य आहे? कारण ही रक्कम आता कोणालाच परत मिळणार नाहीये, त्याच्यावर परत दावा सुद्धा करता येणार नाहीये. म्हणजे ज्या माणसाने हे पैसे प्लांट केलेत असं आपण समजतो त्या माणसाला सुद्धा हे पैसे परत मिळण्याची कोणतीही शक्यता नाहीये. मग समितीला फसवण्यासाठी एवढे पैसे कोण कशाला घालवल? म्हणजे ही कॉमन सेन्सची गोष्ट सुद्धा आमदार साहेबांना समजलेली दिसत नाहीये. त्यामुळे हे सगळे पैसे आमदारांना देण्यासाठी आणले गेले होते असंच दिसतंय. पण मी तुम्हाला दाव्याने सांगतो की येत्या काही दिवसामध्ये कुणीतरी माणूस प्रगट होईल आणि तो हे पैसे माझेच आहे असा क्लेम करेल, कारण या आधी सुद्धा अशीच गोष्ट घडली. आणि योगायोग बघा की ही गोष्ट shinde गटाच्या आमदारांसोबतच घडली आहे. तुम्हाला आठवत असेल की निवडणुकीच्या वेळी एका टोल नाक्यावर 5 कोटी रुपयांची कॅश सापडली होती आणि ही कॅश सांगोल्याचे माजी आमदार शहाजी बापूंकडे चालली होती असं म्हणतात.
त्यानंतर शहाजी बापूंचाच एक जवळचा कार्यकर्ता आला आणि त्यानं हे पैसे माझे आहेत असं सांगितलं. त्यामुळं असा कोणीतरी माणूस समोर येईल आणि हे पैसे माझेच आहेत असं सांगेल. मग आयकर विभागाची तपासणी होईल आणि त्याला ते पैसे देऊन टाकले जातील. पण धुळ्याच्या शासकीय विश्रामगृहात एका आमदाराच्या पीएच्या रूममध्ये जी कॅश सापडली आहे, या निमित्तानं राजकारणातून पैसा आणि पैशातून राजकारण हा घाणेरडा खेळ कसा चालतो हे सगळ्या महाराष्ट्रानं पाहिलं. आपण ज्यांना नेते नेते म्हणतो, आपण ज्यांच्या मागं पुढं पळतो, त्यांचे हात किती बरबटलेले आहेत हे तुमच्या लक्षात आलं असेल. त्यांच्या पांढऱ्या शुभ्र कपड्यावर किती डाग आहेत हे सुद्धा या निमित्तानं समोर आलंय. आणि मी या सगळ्या गोष्टीला नेत्यांना जबाबदार धरणार नाहीये, तर मी या सगळ्या गोष्टीला जनतेला जबाबदार धरणार आहे. कारण निवडणुकीला 1000 रुपये घेतल्याशिवाय आपण मतदान करत नाही, दारूची बाटली मिळाल्याशिवाय आपण मतदान करत नाही, उमेदवाराकडून पार्टी घेतल्याशिवाय आपण मतदान करत नाही. मग राजकीय नेते तुम्हाला द्यायला हे पैसे नेमके आणणार कुठून आहेत हा प्रश्न तुम्ही स्वतःलाही विचारला पाहिजे. तर हे पैसे ते अशा प्रकारे गोळा करून आणणार आहेत आणि तुमचेच पैसे तुमच्याच खिशात घालून तुमची मतं घेणार आहेत. तुमच्याच पैशाची दारू तुम्हाला पाजून तुम्हाला झिंगवणार आहेत आणि तुमच्याच पैशाचं मटण तुम्हाला खायला घालणार आहेत. पण या सगळ्या गोष्टी आपल्या लक्षात येत नाहीत आणि ते लक्षात आलं तरी आपण त्या समजून घेत नाहीत. त्यामुळं हे जर थांबवायचं असलं तर आपल्याला मतासाठी पैसे घेणं हे बंद करावं लागणार आहे. ते तुम्ही कराल अशी आशा मला वाटत नाही, तरीही तशी आशा तुमच्याकडून बाळगतो आणि थांबतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच रोखठोक व्हिडिओ पाहण्यासाठी Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.